नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
RMK उद्योग समूहाचे सर्वेसर्वा उद्योजक रामदास आप्पा काकडे आणि रणजीत काकडे हे स्थानिक युवक युवतींना रोजगार देण्यामध्ये नेहमीच प्रयत्नशील असतात. मागील महिन्यामध्ये देखील RMK स्पेसेसच्या माध्यमातून भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते व त्या माध्यमातून अनेक मुलामुलींना रोजगार या माध्यमातून भेटला. आज शनिवार दिनांक 7 जून रोजी नवलाख उंब्रे येथील मंगरूळ येथे विकसित होणारे RMK 4 आणि RMK 5 येथे कोरियन कंपन्या आलेल्या आहेत. त्यामध्ये स्थानिक युवक युवतींना नोकरीच्या संधी RMK spaces आणि DMCFS Shinal ग्रुपच्या माध्यमातून उपलब्ध झालेल्या आहे. उद्योजक रामदास आप्पा काकडे यांनी या युवकांना जॉईनिंग लेटर देऊन त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी विशाल लोखंडे आणि ॲडव्होकेट अभिजित आवारे उपस्थित होते. या युवकांनी RMK ग्रुपचे आणि DMCFSचे आभार मानले. अशा प्रकारे यापुढील काळात देखील RMK group आणि DMCFS Shinal group MIDCमध्ये नोकरी देण्याचे काम करतील अशी माहिती DMCFS private लिमिटेडचे डायरेक्टर विशाल लोखंडे आणि ॲडव्होकेट अभिजित आवारे यांनी दिली.
DMCFS private limited या कंपनीतर्फे आपल्या इथे नवलाख उंब्रे मंगळूर या गावामध्ये RMK 4 आणि RMK 5 येथे जे पार्कमध्ये कंपन्या आलेल्या आहेत, त्याच्यावरती आपल्या इथल्या स्थानिक पुणे जिल्ह्यातले व पुणे जिल्ह्याच्या बाहेरच्या लोकांना अप्रेंटिसशिप करता सुवर्ण संधी उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे आपण सर्वांना जॉब देण्याचा तिथं प्रयत्न करत आहेत.
माझं नाव सानिया संदीप लोंढे. मला RMK group through petro कंपनीमध्ये जॉब मिळाला लगेचच. त्याबद्दल मी RMK ग्रुपचं मनापासून आभार मानते. धन्यवाद.
RMK DMC के थ्रू कोरियन कंपनी में काम करने की अपॉर्चुनिटी मिली, उसके लिए धन्यवाद.
RMK आणि DMC ग्रुपनी आम्हाला कोरियन कंपनीमध्ये काम करायची संधी दिली, त्याम्हणून आम्ही धन्यवाद बोलतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.